नमस्कार. श्री स्वामी समर्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. दैनंदिन व्यवहारामध्ये अपंगांना व्यवहार करताना येणाऱ्या अडचणी. आजचा विषय आहे बँक व ए टी एम सेंटर. या संदर्भात मी माझे मत मांडत आहे. बँक आणि ए टी एम सेंटर या इथे व्यवहार करताना अपंगांना अडचणी येतात. अडचणी पुढीलप्रमाणे येतात. ज्या बँका वरच्या साईडला असतात व ए टी एम सेंटर पायऱ्या चढून असतात, त्या बँकांमध्ये व ए टी एम सेंटरमध्ये अपंगांना जाणे अवघड जाते. तिथे रेलिंगची व्यवस्था पण काही ठिकाणी नसते, काही ठिकाणी स्लोप पण नसतो. त्यामुळे व्हीलचेअरवरील अपंगसुद्धा तेथे जाऊन व्यवहार करू शकत नाही. ए टी एम सेंटरमध्ये सुद्धा रेलिंग किंवा स्लोप दोन्हीही नसल्यामुळं व्हीलचेअरवरील अपंग किंवा जो अपंग थोडाफार चालतो त्याला रेलिंग नसल्यामुळे पायऱ्या चढणं अवघड जाते व तो तिथे जाऊन त्याचे व्यवहार करू शकत नाही. त्यावेळेला त्याला दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. दुसऱ्याची मदत घेणे बँक व्यवहारामध्ये म्हणजे आपली स्वतःची गोपनीयता, अपंगाची स्वतःची गोपनीयता बँक व्यवहारामधली ही दुसऱ्यासमोर सांगावी लागते व दुसऱ्याला ती कळते. तरी पण ही आमची ही समस्या असल्यामुळं ही समस्या न नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत व राज्य सरकार या व सर्वांनी ही समस्या सोडवा सोडवण्यास मदत करावी. नगरपालिकेतील नगरसेवक व नगराध्यक्ष, ग्रा महानगरपालिकेतील महापौर व नगरसेवक, ग्रामपंचायतील सरपंच व तेथील सर्व अधिकारी आणि राज्य सरकारचे अधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून आमच्या या अडचणी सोडवाव्यात आणि अपंगांना त्यांचे स्वतःचे व्यवहार करण्यासाठी बँकांमध्ये सहजगत्या कसे वावरता येईल याचा विचार करावा, ही नम्र विनंती. हे माझा हा माझा ब्लॉग लाईक व सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.